वाव, डायरेक्ट चकाचक करून आणलास टिफिन. मस्त, गुड गर्ल. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज जरा उशिरा ब्लॉग चालू केला, डायरेक्ट दुपारी. थोडीशी कामं होती मला, त्याच्यामुळे मग सकाळी ब्लॉग. तुला ओपन करता येतो का टिफिन स्कूलला? तूच करते?
हा.
तृषाला आत्ताच मी स्कूलमधून घेऊन आले. इतकं ऊन आहे ना, खूप जास्त ऊन आहे, नख बाहेर हे राहू दे.
मम्मी, तू मग स्पून मम्मी, तू स्पून ना देत मला, तू स्पून स्पून का नाही दे मला भाजी खायला?
चला, कपडे change करू.
म्हणजे हाय खराब होऊन जात.
तुला दिलं होतं दोनदा मी स्पून, तू तो बघितलाच नाही. खाली होता स्पून त्याच्यात, <laughs> मग मी नाही दिला, मला वाटलं तुला नाही लागत. उद्यापासून देते.
मग मला लागत होता.
उद्यापासून देते मग.
मी भाजी भाजी सारखे खायचं असतं ते.
भाजी खायला ना?
हा.
ठीक आहे.
आणि जे काटे असतं ना, ते काट्याच्या चम्मच ते फ्रूटसाठी कशाच्या पण खायचं असतं.
काटा चम्मच. बर, चला, कपडे चेंज करा, उठा.
लावते.
पागल. ठीक आहे, खाऊ. तू बघ कशी झाली लिपस्टिक, बघ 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 बघ. तुझ्यासोबत आज माझी पण एक झोप झाली. म्हणजे मोबाईलचं एडिटिंग करत होते, एडिटिंग केलं आणि असं एकदम ते मोबाईलची स्क्रीन बघून बघून आहे ना, असं डोळे असे हे झाले, झोप आल्यासारखे झाले. तसेच मोबाईल ठेवला आणि म्हटलं 5 मिनटं आपण असं शांत पडू, तर झोप लागून गेली. बरोबर 1 तास मी झोपले. तृषा अजून नाही उठली. मी पटकन उठले, कुकर लावला, अजून फ्रेश पण नाही झाले, कारण ती उठायच्या आधी ना कुकर होऊन कुकर थंड झाला ना, मग तिला डाळ भात गरम गरम मस्त तूप घालून आहे ना भरवता येतो. तरी आज लेट झाले, बघू आता कधी उठते ती. कुकर आता लावलाय मी, दूध तापायला ठेवलंय. तर आता मी माझं फ्रेश होऊन घेते जरा, त्याच्यानंतर झाडून वगैरे काढते. दोन्ही गोष्टी आपल्या इथे दोन गॅस चालू आहेत.
निलेश ललिता आले होते आत्ताच, मी काही शूट नाही केलं. आणि तेवढ्यात टिलू आले होते. टिलू तृषाला घेऊन गेले तिकडे, ते किल्ला बनवायचं काम चाललंय पोरांचं. तर मग म्हटले की मी तृषाला नेतो, मग गेले ते. आणि दिवाबत्ती वगैरे झाली माझी. चाललेत ते दोघं, निलेश आणि ललिता आले होते बिचारे. बराच वेळ बसले, गप्पा वगैरे झाल्या, गेले आता. आणि माझी तोपर्यंत मग देवपूजा झाली, दिवाबत्ती करून घेतली. आणि आता मला द्यायची आहे डाळीला फोडणी. दिवाबत्ती सगळीकडे झाली, डाळीला फोडणी देते म्हटलं. चहा वगैरे झाला आमचा, चहा पाणी झालं सगळं आवरलं, मी फ्रेश झाले आणि तेवढ्यात ते आले. मिलन पण निघालेत आता, मिलनचीच वाट बघत बसले होते ते. फणस सोलायला घेतलाय मी, मिलन पण आले जवळ, मिलनची वाट बघून ते दोघं गेले. आणि ते आता इथेच राहायला आलेत शिरूरमध्ये. तिथे आपल्या समोरच ऑक्सिगोल्ड म्हणून बिल्डिंग आहे, तिथे त्यांनी फ्लॅट बघितलाय. आता साफसफाई वगैरे चालू आहे, या 8 दिवसामध्ये शिफ्टिंग करतील. तर असं काहीसं आहे, त्याच्यामुळे इकडे आले होते ते. मी आता घेते डाळीला फोडणी देऊन, खूप भूक लागली. तृषा पण गेली, तिला चारलं तसं मी भाजी चपाती त्या गोष्टी ती खाऊन गेली. डाळीत आज पालक टाकायची होती मला, मी पालक टाकायला पण विसरून गेले. पालक असली ना ताजी ताजी, मी आवर्जून टाकत असते डाळ शिजताना पालक आणि मेथी. मेथी नव्हती, पालक. आणि आपलं मिक्स डाळीचं वरण असतं, मी तुम्हाला डाळ दाखवली होती मी कशी करून ठेवते मिक्स सगळं करायला. तिथं वरती आपल्या इथं म्हणजे असं खाली कोणी दिसत नाही ना, एकमेकांची आपणच तोंड बघायची.
हा हा. स्कूटी आता मग खालीच, मग खालीच खालून जाऊ ना.
मग कोण म्हणते वरती जायचं? पोरं कुठे आहेत ते बघा आधी.
मला नाही माहिती कुठे. मेरे को नहीं मालूम बाईक तिकडे.
तुमचं तोंड नाही दिसत.
हा, ते संध्याकाळचं नाही दिसत. संध्याकाळचं शिवाय असतं.
सरडा आहे का तुम्ही?
यस.
आवाज द्या नाही तर आवाज नाही द्यायचा इथनं मधनं.
काय होती येते ना.
हा जाऊ दे, माघारी गेले का हाय काय माहिती.
फोन कर खाली विचार बघ ना.
करते फोन मी, तिथे थांबते ह्याच्यात गेटमध्ये. आम्ही असंच गेलो होतो खाली, निलेश ललिता आले होते तर परत आले होते ते, त्याच्यामुळे खाली बोलत होतो. तृषा तिकडे होती, आले होते टिलू तिला इकडे घेऊन, पण काय कुठे दिसेना. मिलन गेले वरती बघायला, आम्हीच घरी नव्हतो त्याच्यामुळे परत गेले की काय काय माहिती. तिथं पण नाही रोडला दिसत आहे कुठं.
वरती आता मिलन गेलेत, काय माहिती दार वाजवत बसलेत की काय दोघ जण. मध्येच होते, आले दोघं. कुठे होते तुम्ही? आम्ही गेलतो फिरायला. तुम्ही दोघं सोडायला आलते का? लय वेळ झालं का आलेले? नाही ना? चालते, पप्पा गेले आता तुला बघायला वरती.
कुठं?
वरती येतील खाली.
वरती तर होतं. आम्ही सायकल
का कुठे आहे सायकल? तू कुठे आहेस?
ठीक आहे इथं. हाय मम्मी.
थांब, आपल्याला बाहेर जायचं, नको काढू सायकल आता, पप्पा येत आहेत खाली बघ. अगं बाहेर जायचंय ग बाई.
नका मी खेळते.
जेवली का तू?
हा, भात आणि भाजी आणि भात.
काय खाल्ला तू कडे? भाजी आणि भात.
नाही, भाजी आणि भात, चपाती आणि भाजी.
हम्म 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 चपाती भाजी भात सगळं खाल्लं का?
हा, चपाती भाजी भात, चपाती भाजी भात.
बर. काय काय कुठे?
ए मच्छर आहे.
अरे नाही, किडा येतो. नाही नाही, पुढे घे सायकल, पुढे घे. वरती होती. कुठे तुम्ही? तुम्ही कुठे? वरती गेली, दरवाजा वाजवत होती. नंतर आरुषच्या मम्मीच्या इथे गेली, तिथून कॉल केला, तुम्ही कुठे?
हा
<laughs> म्हणलं खाली आहे, खाली या.
मी चालली आहे
हा पिलू गेले.
मम्मी.
चल.
काय
किल्ला वगैरे बनवला, जेवण केलं. तंबू तंबू दिसले तुम्हाला? काय फटाके आहे का मिलन?
करायचं
फटाक्याचे स्टॉल असतील.
कृषी पर्यटन, कृषी पर्यटन, कृषी म्हशी बिशी, हा म्हशी बिशी चालायला, गाया म्हशी शेळ्या.
काय कृषी त्याच्यामुळे वास येतोय का?
हा ते जाऊ आपण.
हा बघा भव्य कृषी प्रदर्शन.
सात बुट्टी नाही झालेली, सात बुट्टी नाही.
हा हा, तिथं बॅनर. मग तुम्ही बोलले ना, आपण
यार मला लक्षात नाही आलं.
आलो असतो बघायला. इथं तिकीट आहे का?
तुम्हाला असं तिथे खातो एवढं काय.
उधर आहे. टायमिंग काय मिळेल तसं काही नाहीये का टायमिंग वगैरे? अरे वा, बरं झालं आपण इकडे आलो राऊंड मारायला, सहज दिसलं. पार्किंग आहे इथं तर. ट्रॅक्टर बिक्टर मिळेल.
हम्म?
डेमो दाखवत असतील ना का नाही? बनवून ठेवली त्यांनी. चला चला, दिवाळी फराळ आहे काय तर.
पुढे
चकली चिवडा समोर.
हा केलेली आहे. ओ नका हात लावू, गरम असेल. चला उंडा टाकायचा, दाबायचा.
कितीला विचारू ना, कितीला विचारू?
4,500.
कितना का?
4,500.
4,500.
4500.
इसको ऑइल भी लगता है क्या?
हो,
हाँ,
एक करके दिखाओ ना, डेमो है क्या? पीठ आटा
डेमो आणि बाहेर.
नाही नाही, ऑइल याच्यातच असतं का आपण वरून लावायचं असतं वरून?
नाही, आता मग टाकत नाही आम्ही.
हा,
तुम्हाला लावायचं असेल लावा.
याच्यात नाही, ते वरून तुम्हाला लावायचं.
लावायचं का नंतर? चल आपल्याला नाही असते, आपल्या घरी पोळपट लाटलेलं बरं वाटतं.
तीन एक आते हैं और ये साचा आपको 15 आते हैं, 15 आइटम आपको एक मशीन से बनता है।
तृषा, ए तृषा कसं आहे?
घर पे आपको पपड़ी बनाते हैं, पपड़ी का सांचे को लगा देंगे और लगाने का बाद में ये पीठ को डाल देंगे आप। तो चावल का, बेसन का, दाल का, आलू का, खोए का, क्रीम का, मक्के का, कौन सा भी पीठ का बनाएंगे आप।
अगं तर दिवाळीचं आहे. समजा ते बघ कसं बनवणार आहे आता
ये सिस्टम ये सभी का एक आते हैं, ये सब का डिजाइन आपको अलग अलग आते हैं। ऐसा प्रेस करते प्लेन पपड़ी आते हैं और ये घुमाएंगे तो ये आपको ऐसा डिजाइन आ जाता है।
पापडे.
मशीन एक ही आते हैं, साचा 15।
त्याच्यामध्ये नाही, घरचे कुठले पण करतात ते.
त्याच पण नाही होणार ना दुसरं.
हे असे फिरू शकतात मुलं, मुलांच्या हाताला असं वळण येते.
हो,
त्यानंतर एक कर्सिव्ह रायटिंग आहे, मुलाचं इंग्लिश हँडरायटिंग करतो, बॅक साईडला पाटी गणित करू शकतात आणि क्लीन करू शकतात. त्यानंतर एक ड्रॉइंग बुक आहे, त्याच्यामध्ये स्लीपिंग लाईन, सर्कल वगैरे असे ॲक्टिव्हिटी करते. त्याच्यामध्ये एका पिक्चरला असे रंग भरतात.
कापड कोणतं
कुठलाही कापड घ्यायचा आणि क्लीन करू शकतात. असं तिन्ही पुस्तकं सेट.
बोललं गेलेलं आहे का?
का बोला
आता नाही गाडीत गेला फोन. चल
14 किलो गाभण नाही, दूध देत नाही, माझावर येते.
छोटी गाई आहे ना,
वैद्यकीय सल्ल्याने गाभण ठेवणार.
चला बघू आज जाऊन. 10 रुपये तिकीट आहे. <laughs> चल बाबू, छोटू आंबा बघायची. खरंच सगळ्यात बुटकी असेल. कशी आहे आंबा?
छोटी.
तुझ्या एवढी का
मग सगळे चालले.
किसी मिस
आंबा?
छोटा आंबा ना?
आंबाचा आवाज येतोय लय. चल बाबू, चल तृषा, बघितली ना आता. चल चल
तृषा
चला.
हो, इथं बसू
का?
मॅडम, इथं बसू.
कारगाव जायचं का नाही? हा, कारगाव जायचंय.
कारेगावला जायचं आपल्याला.
हे इथे हे खायचे का?
काय थालीपीठ?
ते
आता भूक नाहीये मिलन.
हा ना, मला तेच झाले की हे आले ते.
जम्पिंग जपान नाही इथं, यात्राच नाहीये. कुठे दिसलं जम्पिंग जपान? नाहीये.
उद्या खायची.
कुठे जम्पिंग जपान? कुठे मिलन? मला नाही दिसलं. अरे इकडे काय? हा, मॅडमचं बरोबर लक्ष असतं बरं का. कुठं काय. 10 मिनिटं खेळा, तिला जाऊ दे. 10 मिनिटं खेळा. काय होतं, छोटं बास्केट असेल ना तर मग तिथं टाकून नेता येतं ना हो, असं गाडीमध्ये डायरेक्ट बास्केट. नाही छान दिसलं तुम्हाला इथं. होय, म्हणजे आता पप्पांचा फोन चार्जिंगला आहे ना वरती, मग तुम्हाला आला असेल की नसेल सांगा फोन.
शक्यतो नाही, 9:30 मारले मग
नाही नाही, कंपनीतून नाही, असे कोणाचे पण इतक्या वेळात एखादा फोन बघू आता आपण.
आला असं नाही का?
मम्मी सांगू का?
अरे गेम म्हणजे पप्पांचा फोन चार्जिंगला लावला ना आपण आता, मग त्याला फोन आलाय का नाही त्याच्यावरती इतक्या वेळात असं धरा.
मम्मी मध्ये जाईल ना ते.
चप्पल साईडला गाडी थोडी सरकून
चप्पल मम्मी.
जायचं ना आपल्याला लगेच, राहू दे चला. तुला पाणी देते. बॉटल असेल तुझ्या बॉटल मध्ये. फोन बघा बरं किती फोन आलेत. लाईट चालू होती.
निलेश फंडास येऊन गेला.
हा, ते त्यांनी ह्याच्यामुळे केलं असेल चार्जिंगच्या पिन.
हो, लवकर फोन गेले आहात.
किती?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9 फोन आले.
विशाल सर.
मोठ्या गाडीत जायचंय आणि नाणी आजी करायचे चिनू मावकडे, तिथं पाणी आहे ना त्यांचं. ठेव बॉटल इथं, तिथेच राहील मग बॉटल. तिथं ठेव जिथे होती तिथे. हा ते घे तुला कलरचा, तिथं मग खेळायला येईल है ना. सर पटकन, पप्पाला लेट होते परत. चावी घेतली मिलन? लाईट बंद करते. काय चालू नाही ना. हा
कपड्याने पुसायचं.
काय कपडे? हो, चुनू मावकडून घेऊ कापड थोडस आपण. चल.
ठीक आहे.
गावामध्ये ना असं कृषी प्रदर्शन लागलं होतं, तिथे गेलो. मग तृषाला घेऊन सहज फिरता फिरता दिसलं, मग ते सगळं बघून आता ठरलं कारेगावला जायचं. थोडा वेळ म्हणजे असंच टाइमपास करायला बसायला. त्यानंतर मग कारेगावचा प्लॅन झाला. घरी आलो, मग वरती गेलो, सगळं काही तिथलं पाणी वगैरे प्यायचं होतं ते झालं. खाली आलो ना, आता मोठी गाडी घेऊन परत आता आपण कारेगावला जायला निघालोय.
त्या प्रेसिडेंटच्या
होय ग, दोन ऑर्डर आलेत का? कशा डिझाईन आहेत? बरंच सामान आणलंय मग तू. अगं गावामध्ये ना हे लागलंय असं कृषी प्रदर्शन आणि तिथे ना जगातली सगळ्यात छोटी गाय आली आहे, सगळ्यात बुटकी गाय, इतकी स्वच्छ, इतकी क्लीन, मस्त पैकी, एवढी एवढी हाईट एवढीच. शिरूरला रयतच्या ग्राउंडवर तिथं गेलतो, मग तिथं असं प्रदर्शन होतं, मग त्यातून ते घेतलं. आणि आता काय व्हॅकेशन सुट्ट्या, त्याच्यामुळे म्हणलं चला शिरूरला ना कृषी प्रदर्शन लागलंय आणि जगातली सगळ्यात छोटी गाय आली तिथं, हिच्या एवढीच हाईट, म्हैस म्हैस, ते बघायला गेलतो.
आंटी कुठं राहिला?
नवीन ड्रेस घेतलाय काय?
नवीन ड्रेस आणला ना तिने.
दरवर्षी इथूनच करतात का पूजा त्या? इथून चंद्र मस्त दिसतोय खरं वरती.
गांव में इधर एक घंटे का फर्क है, एक डेढ़ घंटे का नहीं उधर 1.5 घंटा 2 घंटा पहले
आहे ना.
काय झालं?
निकल गए।
नेपाळमध्ये आहे ना, नेपाळमध्ये भैया, आपल्या इथं आहे ना, आपल्या इथं 5 साडेपाच होतात ना.
टाइमचा फरक असेल ना.
हा, तिथं 8 साडेआठ सारखं ऊन पडतं बरं का, 5 साडेपाच ला.
तृषा बघ ना काय बघते.
हाँ, चलो निकालो, चलो दोबारा देख रही हूँ क्या है। इधर करो
बस ना पिले खाली.
अंकल इधर सीरियस।
बाबीची गरज.
निकाल ना मग
हाँ, करो इधर करो थोड़ा से
कागद कागद
हा हा, तुला सांगितलं होतं का?
नको तिथं मी आहे.
सगळ्यांना सांगितलं का?
नाही, सकाळी कोणच नव्हते. ती एक नंबर ताई पण गेली सोडायला.
नाही नाही, आता असतील.
आता सांगतो.
हा, सगळ्यांना आवर्जून सांग म्हणा, गोळा करा तेवढं, ऑनलाईन करायला सांगा सगळ्यांना.
हा हा, हो हो.
लागतोय बाई.
नीरजला बोललो सकाळी.
तुला नीरजला ना?
हा, नीरजला बोललो कोण दिसत नाही त्यांना सांग बोललो, दीदीला ऑनलाईन मला टाकायला.
हा हा हा.
नाही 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 भेटणार, चार्जिंग नाही संपला.
तू पण एक धाटक कसं वैभव नाही आता घर तिथं, वैभवची मम्मी एक्सपायर झाल्यामुळे तो गावाला गेलाय.
वैभव कोण?
कोण वैभव?
तू तिथं माणसं बघतो ना आपल्या हॉटेलच्या भाजीसारखा वास येतोय छान,
करू का मी काय?
त्याच्यामुळे तिने खाल्ले नाही तर ती खायला मोकळी नाही. तसा मी आता एक लय भारी ब्लाऊज शिवायला टाकलाय, झालाय या टाईप मध्येच आहे, पण जरा कॉलर असतील, तुला दाखवते थांब.
एक चपाती राहू दे दादाला, भात घेतो. तुला घ्यायचा भात दादा? एक चपाती खा की मी राईस घेतो घे.
प्लीज.
नाही नाही नाही, खायचं नाही.
काय म्हणली?
तू आहे ना, तुझी प्लेट आहे, माझी प्लेट आहे.
कशाच
हे काय?
भाजी भाजी.
पोती
ती समोरची बघ, ब्लॅक आणि येलो.
भाजी खाऊ इथं.
हो.
नाही.
आई गं, झोपायला लागली. हॉटेलच्या भाजीसारखा वास येत होता असं छान, म्हणून म्हणलं.
झणझणीत तशीच.
झणझणीत आहे ना.
खा अंड, अंड खा, चल ते.
नको मला.
का का का.
चपाती नसेल का आणली?
कशी आहे टेस्ट?
नाही ना, काहीच नाही. एवढं भाताचं तिथं.
भाजी खा ना, अंड अंडच खाल्लं तू.
ते झालं.
डाळ पण छान बनवतात ना तिथं.
तिथलचं जेवण म्हणतात चांगलं असतं, मग काय माहिती. छान आहे ना रे?
मस्त मस्त,
एका दिवशी अंदाज आपल्याला अंड्याची भाजी.
चांगलं चांगलं.
अरे ते तुला भर का तिचं, ते पप्पा आले, चल.
त्याच्यावर दगड ठेवावं लागेल काहीतरी.
तिचं ते भर पिशवीत. साहिल चल, तू पण निघतो ना?
हा. हो हो.
तुझा हत्ती घे आणि तू निघ.
तुझ्या मोबाईल.
साहिलला म्हणलं तुझा हत्ती घे आणि तू निघ.
आपल्याला काम होतं, आपल्याला काम होतं.
हा हा, शाने बनायचे ना.
सगळं आणलंय मी सगळं. मग कसा कसा
कालीला म्हणलं होतं त्यातला पू बाहेर काढू आपण, तर नाही ऐकत ती.
ठसकाचं बनवून
तिला माग बसव रे.
तुम्ही झाला
त्याला म्हणलं ये गाठ पडल, लय दिवस झाले भेटच नाही त्याची.
विश्व म्हणला मग तुम्ही आता उद्या बरं ना पाहिजे ना, उद्या सुट्टीच आहे.
तूच पुढे तुझी. परवा परवा नाही.
उद्या बरं नाही का शुक्रवारी.
भेटलं का तू सगळं?
शिडी तिकडे भाऊबीज झालंय का?
<laughs> कोण चिनू म्हणते का? भाऊबीजेला येऊ ना. ते तेवढा पैशांचा बुके तयार ठेव मग भाऊबीजेचा.
नाही ए भाऊ, ऐक ना ऐक ना ऐक ना, बहिणीला सगळे जाता तुम्ही दोन बहिणी, तुला बहीण नको देऊ, दाजीला कर काय करायचं.
इथं मम्मी गेले.
हा, चालते.
हा काय बहिणी ना कायमच करायचं, रक्षाबंधनाला करायचं, भाऊबीजेला करायचं.
परत आपल्या डोक्याला तर
अरे आपल्याला करता ना मग मला तर काय असेल ते करायचं तुला.
तुम्ही
हा काही नको करतो
तुम्ही आम्हाला करता का मग? तो करेल तुम्हाला असं
तुला काय संबंध,
तुला काय
विचारा.
तुला काय संबंध करायचा?
तुम्हाला कोण करणार?
अरे दरवर्षी करते ना, दरवर्षी. हा
चला नानीला म्हणायचं होतं काढ.
जाऊ का
भाऊबीज झाल्यावर या.
ते नका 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 म्हटलं फू काढा तुम्ही, ते पू काढल्यानंतरच बरं वाटेल तुम्हाला. कशा ठसकायचं नाही ते.
ते बघा खरं.
नाही नाही, पू काढ पू काढ, पू काढल्यानंतर ते बरं वाटेल, ठसकायचं थांबते.
हे बघा ना,
हा बघितलं मी ते.
टॉर्च लावून बघा.
हे बघा, इथं, हे बघा, इथं पू भरलाय फक्त.
हा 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 बरोबर आहे.
इथं माझं काहीच दुखत नाही, फक्त इथं ठसठस करतंय इथं. मग इथला पू काढला ना.
ऐक ना, ते ना डॉक्टर पू काढते, ठसकायचं थांबते, ठसकते ना आता.
हा हा, ठसकत ते.
हा पू काढते ते, पण ते नक नाही बरं का.
ते असं हे होईल ना.